संपूर्ण भारतामध्ये राष्ट्रीय आरोग्य अभियान जे सुरुवात करण्यात आली ते यू पी ए वनच्या काळात करण्यात आली. दोन हजार चारमध्ये भारतीय कम्युनिस्ट पक्ष डाव्या पक्षांनी काँग्रेसच्या सरकारला पाठिंबा दिल्यानंतर या देशात काही जे चांगले कायदे झालेत त्यामध्ये रोजगार हमीचा असेल, माहिती अधिकारचा कायदा असेल, वन हक्काचा कायदा असेल, त्याचसोबत राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियानाची सुद्धा निर्मिती करण्यात आली. आणि सुरुवातीला आदिवासी जिल्ह्यामध्ये फक्त आशा आणि गटप्रवर्तकांची नेमणूक करण्यात आली होती. आशा म्हणजे ॲग्रिकल्चरल सोशल हेल्थ ॲक्टिव्हिस्ट आणि गटप्रवर्तक म्हणजे ब्लॉक फॅसिलिटर हे पदं निर्माण करण्यात आले. आणि ह्या संपूर्ण देशामध्ये बालमृत्यूचं प्रमाण कमी करणं, त्याचप्रमाणे माता मृत्यूचं प्रमाण कमी करणं यासाठी ही योजना सुरू करण्यात आली होती. महिन्याला शंभर रुपये फक्त त्यांना मीटिंगचा भत्ता मिळत होता आणि वर्ष महिनाभर काम करून पाचशे रुपयेसुद्धा महिलांना दोन हजार दहापर्यंत मिळत नव्हते. दोन हजार आठमध्ये या योजनेला चांगला प्रतिसाद मिळाल्यामुळे संपूर्ण भारतामध्ये सर्व ठिकाणी ग्रामीण आणि शहरी भागातसुद्धा या योजनेचा प्रसार आणि नेमणुका करण्यात आल्यात आणि संपूर्ण देशामध्ये जवळपास सात लाख आशा वर्कर्स काम करतायत आणि जवळपास पंच्याहत्तर हजार गटप्रवर्तक आपल्या ह्या भारत देशात काम करतायत. या सर्वांना संघटित करण्याचा प्रयत्न आयटक संघटनेने ज्यावेळेस नेमणुका झाल्यात आशा वर्करच्या तेव्हापासून या महाराष्ट्रात होतोय. महाराष्ट्रात दोन हजार सातमध्ये आठमध्ये संघटनेची स्थापना करण्यात आली. आयटकच्या वतीने महाराष्ट्राचं संपूर्ण अधिवेशन दोन हजार अकरामध्ये आयटकचे राष्ट्रीय महासचिव कॉम्रेड गुरुदास दासगुप्ता यांच्या उपस्थितीत नाशिकमध्ये कालिदास कला मंदिरमध्ये पार पडलं होतं. आशा आणि गटप्रवर्तकांच्या प्रश्नावरती महाराष्ट्र सरकारकडे आम्ही पाठपुरावा सातत्याने करत होतो. आशा वर्कर या महाराष्ट्रात काम करतात, गावात काम करतात म्हणून राज्य सरकारने सुद्धा मोबदला द्यावा अशा प्रकारची सातत्याने मागणी केली, परंतु राज्य सरकार हे सर्व नाकारत होतं आणि ही योजना केंद्र सरकारची आहे म्हणून आशांना गटप्रवर्तकांना काही आम्ही देणार नाहीत अशी भूमिका घेतली होती. अनेक संघर्ष झालेत, मुंबई असेल, दिल्ली असेल, नागपूर असेल, अनेक मोर्चे झालेत, परंतु याला कोणत्याच प्रकारची दखल राज्य सरकारने तत्कालीन सरकारांनी घेतली नाही. मात्र महाराष्ट्रातील सर्व आशा संघटना यांची एकत्र कृती समिती करण्याचा निर्धार आपण केला आणि आयटकसह चार संघटना एकत्र येऊन दोन हजार सतराला महाराष्ट्रातील आशा गटप्रवर्तकांची कृती समिती करण्यात आली आणि ही समितीच्या मार्फत महाराष्ट्रातला पहिला संप दोन हजार एकोणावीसमध्ये आम्ही केला आणि या संपाची दखल घ्यायला राज्य सरकारला भाग पाडलं आणि त्यामध्ये आशांना दोन हजार रुपये देण्याचा निर्णय घेण्यात आला, परंतु निवडणूकची आचारसंहिता लागली, जी आर मात्र काही निघाला नाही, ही परिस्थिती होती. महाराष्ट्राच्या या संपूर्ण देशात काम करणाऱ्या आशाताईंना केंद्र सरकारने दोन हजार चौदाला पाचशे रुपये केले, सोळाला पाचशेचे हजार केले आणि नंतर सतरामध्ये हजारचे दोन हजार रुपये व केले चार कामाचा मोबदला म्हणून. गटप्रवर्तकांना मात्र फक्त प्रवास खर्चाच्या आधारावरतीच मोबदला दिला जातो. पंचवीस गाव भेटीला त्यांना जावं लागतं, म्हणून फुकट प राबवून घेण्याचा प्रयत्न गटप्रवर्तकांना होतो आहे. म्हणून गटप्रवर्तकांना या देशामध्ये कंत्राटी कर्मचाऱ्याचा दर्जा दिला पाहिजे. या संदर्भात सुरुवातीच्या ज्या काही ऑर्डर्स होत्या गटप्रवर्तकांच्या त्या कंत्राटी पद्धतीने होत्यात, पण नंतरच्या काळात फक्त त्यांना मोबदल्यावरती ऑर्डर देण्यात आलेल्या आहेत. हा त्यांच्यावरचा अन्याय. उच्च शिक्षित गटप्रवर्तकांना कंत्राटी कर्मचाऱ्याचा दर्जा मिळावा ही एक आयटकसह कृती समितीची भूमिका आहे. एकोणीसला आम्ही जेव्हा संप केला तेव्हा दोन हजार रुपये आशांना, तीन हजार रुपये गटप्रवर्तकांना मोबदल्याची वाढ झाली. त्यानंतर पुन्हा जेव्हा कोरोना काळात खूप काम आशाताईंनी आणि गटप्रवर्तकांनी केलं, त्यावेळेस गटप्रवर्तकांना प्रोत्साहन भत्ता, कोरोनाचा भत्ता मिळावा म्हणून आम्ही संप केला. त्या संपाच्या काळामध्ये गटप्रवर्तकांना महाराष्ट्र सरकारच्या वतीने एक हजार रुपये अधिक एक वर्षानंतर पाचशे रुपये अशा प्रकारचा मोबदला वाढ राजेश टोपे यांनी त्यांच्या मंत्रिमंडळाने घेतला होता. आणि त्याचप्रमाणे गटप्रवर्तकांना बाराशे रुपये अधिक पाचशे रुपये देण्याचा निर्धार निर्णय घेतलेला होता. आणि हे सर्व काम चालू असताना दोन हजार बावीसमध्ये या सर्व गोष्टीचा विचार करता गटप्रवर्तकांचा प्रश्न तीव्र झाला. ऑनलाईन कामाचा बोजा हा आशांवर टाकण्यात आला आणि म्हणून कृती समितीच्या महाराष्ट्राने निर्धार घेतला की आम्ही ऑनलाईन काम करणार नाहीत आणि गटप्रवर्तकांना कंत्राटी कर्मचाऱ्यांचा दर्जा दिलाच पाहिजे. यासाठी संप हे ऑक्टोबर नोव्हेंबर दोन हजार तेवीसला सुरू झाला. आणि या संपाची चर्चा करत असताना आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी आशांना सात हजार रुपये, गटप्रवर्तकांना दहा हजार रुपये, दीपावलीचा बोनस दोन हजार रुपये आम्ही देऊ आणि गटप्रवर्तकांना कंत्राटी कर्मचाऱ्याचा दर्जा देण्यासंदर्भात आम्ही विचार करून केंद्राला शिफारस करू अशा प्रकारचं आश्वासन दिल्यावरती हा संप आम्ही स्थगित केला होता. मात्र त्या संपाची दखल महाराष्ट्र सरकारने जी आर काढला नाही म्हणून प्रचंड असं आंदोलन झालं. अठरा डिसेंबरला महाराष्ट्राच्या वतीने, आयटकच्या वतीने भव्य असा मोर्चा नागपूरच्या विधानसभेवर एक लाखापेक्षा अधिक योजना कर्मचाऱ्यांना सोबत घेत आशा गटप्रवर्तकांचा समावेश असलेला हा मोर्चा निघाला. परंतु मुख्यमंत्री भेटले, निर्णय झाला नाही. शेवटी पुन्हा एकदा संपाचं हत्यार उगरावं लागलं. संप सुरू झाला आणि संपाच्या बाबतीत बोलणी करायला कोणी तयार नव्हतं. म्हणून मुख्यमंत्र्यांच्या वाढदिवसाच्या दिवशी पंचेचाळीस किलोमीटर शहापूरपासून पायी जाण्याचा निर्धार करण्यात आला आणि त्यामध्ये पंचेचाळीस किलोमीटर पायी गेल्यावरती मुख्यमंत्र्यांच्या वाढदिवसाच्या दिवशी महाराष्ट्रातल्या वीस हजारपेक्षा अधिक आशा गटप्रवर्तक एकत्र आल्यात आणि शासनाने निर्धार निर्णय घ्यावा, जी आर काढावा म्हणून आम्ही अपील केलं. मुख्यमंत्र्यांची भेट झाली. मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की दहा दिवसात आम्ही या संपर्काचा जी आर आम्ही काढणार आहोत, परंतु तो जी आर मात्र निघाला नाही. त्यामुळे पुन्हा तिथलं आंदोलन हे मुंबईकडे नेण्यात आलं आणि बावीस दिवस मुंबईच्या आझाद मैदानावरती आशा गटप्रवर्तक सर्व रस्त्यावरती धुळीमध्ये आम्ही त्या ठिकाणी बसलो, झोपलो आणि त्या ठिकाणी बावीस दिवसाच्या आंदोलनानंतर महाराष्ट्राच्या सरकारने आशाताईंना पाच हजार रुपये मोबदला वाढीचा निर्णय जाहीर केलेला आहे. गटप्रवर्तकांना फक्त एक हजार रुपयेच निर्णय जाहीर केल्यामुळे महाराष्ट्रातील गटप्रवर्तक नाराज आहेत. चार हजार गटप्रवर्तक काम करतात, उच्च शिक्षित आहेत, परंतु अठ्ठ्याहत्तर हजार आशांना पाच हजार रुपयाचा मोबदला मिळाल्यामुळे एक आनंदाचं वातावरण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पसरलेलं आहे. आणि म्हणून भारतामध्ये सर्वात जास्त आशांचा मोबदला जो मिळतो आहे तो महाराष्ट्रामध्ये मिळतो आहे. आणि म्हणून या अठ्ठ्याहत्तर हजार आशा आज संपूर्ण दर महिन्याला बारा हजार रुपये अधिक मोबदला हा त्यांना मिळणार आहे. आणि त्याचप्रमाणे गटप्रवर्तकांवरती जो अन्याय झालेला आहे, एक हजार रुपयेच फक्त देण्यात आलेला आहे. तर आमची मागणी आहे की गटप्रवर्तकांना जो दिलेला शब्द आहे तो पाळला पाहिजे. दहा हजार रुपये त्यांना मोबदला वाढ करत कंत्राटी कर्मचाऱ्याचा दर्जा त्वरित द्यावा, यासाठी पाठपुरावा आयटक आणि कृती समिती करणार आहे. हा संघर्षाचा जो प्रवास आहे हा पंधरा वर्षाचा प्रवास, अठरा वर्षाचा प्रवास प्रत्येक आशाताईने भोगलेला आहे. कोरोना काळात आपलं घरदार सोडून काम केलं आहे. हे यश जे मिळालं ते आशाच्या सर्व गटप्रवर्तकांच्या एकजुटीमुळे मिळालं, म्हणून आम्हाला आनंद होतो आहे. एका बाजूला आशांना न्याय मिळाला, गटप्रवर्तकांना सुद्धा न्याय मिळवून देण्याकरता आयटक व कृती समिती पाठपुरावा करेल आणि अशा प्रकारे आशा गटप्रवर्तकांना किमान वेतन सव्वीस हजार रुपये मिळण्याचा संघर्ष, कंत्राटी कर्मचारी दर्जा मिळण्याचा संघर्ष या पुढच्या काळात चालू राहणार आहे. म्हणून हा इतिहासामध्ये नोंद होईल अशा प्रकारचा लढा आशा गटप्रवर्तक आयटक व कृती समितीने दिला आहे. आणि म्हणून या सर्व लढणाऱ्या आशा आणि गटप्रवर्तकांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. आपली एकजूट कायम ठेवा. आपल्याबरोबरच इतरसुद्धा योजना कर्मचाऱ्यांना इतरांनासुद्धा लाभ येणाऱ्या काळामध्ये होणार आहे. ते अंगणवाडीच्या ताई असतील, स्त्री परिचर असतील, इतर योजना कर्मचारी असतील, त्यांनासुद्धा लाभ होणार आहे. म्हणून आपण एक इतिहास तयार केला आहे. म्हणून सर्व लढणाऱ्या आशा आणि गटप्रवर्तकांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. ज्यांचे प्रश्न शिल्लक आहेत ते सुद्धा आयटकच्या वतीने आम्ही लढत राहू इतका विश्वास व्यक्त करतो. सर्व योजना कर्मचारी आशा गटप्रवर्तकांना लाल सलाम करतो. सर्वांना जय भीम, जय शिवराय, जय ज्योती, जय क्रांती. आयटक जिंदाबाद, आशा गटप्रवर्तक एकजूट, योजना कर्मचारी एकजूट जिंदाबाद. लाल बावटे की जय हो.